या रक्षाबंधनला तीच तीच मिठाई न करता जर तुम्हाला तुमच्या भावासाठी काही वेगळं करायचं असेल तर त्यासाठी आहे आजची ही रेसिपी, हे rasmalai cake. आज मी केक बनवण्यासाठी हा काचेचा बाउल वापरणार आहे आणि म्हणूनच मी त्याला तेलाने पूर्ण ग्रीस करत आहे. हा मायक्रोवेव्ह फ्रेंडली असल्यामुळे हा ब्रेक होणार नाही. पण तुमच्याकडे समजा असं एखादा काचेचा बाउल नसेल तर तुम्ही स्टीलचं भांडं किंवा एखादा स्टीलचा डबाही घेऊ शकता. आता आपण हा बाजूला ठेवून देऊया. इथे आपण एक बाउल घेतला आहे आणि या बाउलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे पाव कप ऑइल. हे नॉर्मल कुकिंग ऑइल आहे, कोणत्याही स्मेलचं किंवा कोणत्याही फ्लेवरचं ऑइल घेऊ नका. आता आपण घेऊया पाव कप दही. दही घेताना एक काळजी घ्यायची की दही आंबट नसावं. आता आपण इथे घ्यायची आहे अर्धा कप पिठी साखर. जी आपल्या घरी नॉर्मल साखर असते तीच मी मिक्सरला ग्राइंड करून घेतली आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. ते एकजीव होईपर्यंत आपल्याला ते मिक्स करायचे आहेत. आता इथे आपले इन्ग्रेडियंट्स मिक्स करून तयार आहेत. आपण एक त्याच्यावरती चाळणी ठेवायची आहे आणि आपण आता घेऊया एक कप मैदा, एक टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. आता हे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण चाळून घेऊया. आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळून तयार आहेत. हे घेतलेले इन्ग्रेडियंट्स मेजरिंग टूल्स नसतील तरीही आपल्या घरच्या वापरातील भांड्यातून कसे मेजर करायचे तो व्हिडिओ वरती आय बटनवर आहेच, तसंच मी तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे. आता आपण हेही सगळे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. केक बनवताना आपण जे काही इन्ग्रेडियंट्स वापरतो ते रूम टेम्परेचरप्रमाणेच हवेत. इथे आपलं बॅटर मिक्स करून तयार आहे. ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी पाव कप दुधाचा वापर केला आहे. ह्या पाव कप दुधामधलं थोडं थोडं दूध वापरून आपण ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया. आपलं परफेक्ट बॅटर तयार व्हायला मी पूर्ण पाव कप दूध वापरलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही सात आठ थेंब व्हॅनिला एसेन्सचे इथे घेऊ शकता. ही बघा, ह्याप्रमाणे आपल्याला आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता आपण आपलं केकचं बॅटर आपण जो बाउल ग्रीस करून ठेवला होता त्यामध्ये घेणार आहोत आणि आपण आपला केक बेक करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता आपण आपलं सगळं बॅटर ह्या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. ह्याला थोडं टॅप करायचं आहे आणि मग आपण हे बेक करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटापूर्वी मध्यम आचेवरती आपण कुकर ठेवला होता आणि आपण कुकरमध्ये दोन ग्लास पाणी घेतलं होतं. तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आले. मी इथे कुकर घेतला आहे. तुम्ही कुकरच्या बदली एखादा टोपही घेऊ शकता. टोपामध्ये दोन ग्लास पाणी घ्या आणि मग त्याच्यावरती अशी जाळी ठेवा. जर तुम्ही कुकर घेतला तर कुकरची रिंग आणि कुकरची शिट्टी दोन्ही काढायचं आहे. मंद आचेवरती साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं आपण आपला केक बेक होण्यासाठी ह्यामध्ये ठेवून देऊया. मी आता कुकरचं झाकण लावते. आपण पंचेचाळीस मिनिटांनंतर बघूया आपला केक बेक झालाय की नाही ते. मी इथे कुकर वापरला आहे. तुमच्याकडे जर एखादा जाड बॉटमचा टोप असेल तुम्ही तो वापरला तरीही चालेल.
आपला केक बेक होतोय तोपर्यंत आपण रसमलाई बनवून घेऊया. रसमलाई बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. हे फुल क्रीम दूध आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला उकळी आली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर आपण सतत ह्यामध्ये चमचा फिरवत राहायचा आहे. आता आपण गॅस मध्यम आचेवरती ठेवून साधारण एक पंधरा ते वीस मिनिटात आपली मलई तयार होईपर्यंत ह्यामध्ये चमचा फिरवत राहूया. आपल्या दुधाची क्वांटिटी फिफ्टी पर्सेंट कमी होईपर्यंत हे आटवून घ्यायचं आहे. आपण आता ह्यामध्ये दहा बारा काड्या केसरच्या घेत आहोत, अर्धा चमचा वेलची पूड. दुधाची क्वांटिटी ऑलमोस्ट कमी झाली आणि आता आपण घेतोय चार चमचे म्हणजेच पाव कप इतकी साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, पण आपण केक बनवताना सुद्धा साखर घेतली आहे, त्याप्रमाणेच तुम्ही साखरेचा वापर करा. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या दुधाची क्वांटिटी ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट कमी झाली आहे आणि ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. हे थोडं थंड झालं की हे अजून थोडं घट्ट होईल. आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करतोय. इथे आपली रसमलाई तयार आहे. ह्यामध्ये केसरचा रंगही खूप छान उतरला आहे. पंचेचाळीस मिनिटांनंतर मी गॅस बंद केला होता आणि आता अजून पाच मिनिटं झालेली आहेत. मी कुकरचं झाकण उघडते. तुम्ही बघू शकता अजूनही यातून वाफा येत आहेत. आता आपण टूथपिकच्या साहाय्याने बघूया की आपला केक बेक झालाय की नाही. तुम्ही इथे बघू शकता आपली टूथपिक क्लिअर आली म्हणजेच आपला केक बेक झाला आहे. जर तुमचा केक बेक झाला नसेल तर अजून पाच मिनिटं तुम्ही त्याला बेक करण्यासाठी ठेवून द्या. दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपला केक थंड झाला आहे. आता मी या टूथपिकच्या साहाय्याने ह्याला असे होल पाडत आहे. तुमच्याकडे जर टूथपिक नसेल, फोक असेल तर तुम्ही फोकने किंवा सुरीच्या साहाय्याने त्याला असे होल पाडून घ्या. पूर्ण केकला मी टूथपिकच्या साहाय्याने होल पाडलेले तुम्हाला दिसतच असतील. आता आपण ह्यावर घ्यायची आहे आपण बनवलेली मलई, ती पूर्ण केकभर आपल्याला पसरवायची आहे. ही बघा, ह्या अशा पद्धतीने आपल्याला ही रसमलाई पूर्ण केकभर पसरवायची आहे. हळूहळू ही रसमलाई केकमध्ये पूर्ण शोषली जाईल. रसमलाई घेतल्यानंतर आपण हे गार्निश करूया थोड्याशा ड्रायफ्रूट्सने. मी इथे थोडेसे बदामचे काप, थोडेसे पिस्त्याचे काप आणि थोडेसे काजूच्या कापने हे गार्निश करणार आहे. आता आपण हे सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये एक तास ठेवून देऊया. फ्रीजमध्ये एक तास ठेवल्यानंतर मी हे बाहेर काढलंय आणि आता मी ह्याचे पीसेस करणार आहे. मी केक कट करतानाच तुम्हाला कळत असेल की आपला केक किती सॉफ्ट झालाय आणि त्याचप्रमाणे आपल्या रसमलाईचा कलरही एकदम परफेक्ट असा आला आहे. इथे आपला रसमलाई केक कट करून तयार आहे. मी ह्यातला एक एक पीस सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. थोडीशी आपण मलाई बाजूला ठेवून दिलेली तीही मी त्यावरती आता घेते. वाव, तुम्ही बघू शकता आपला rasmalai केक किती सुंदर दिसतोय. आता आपण गार्निशिंग म्हणून थोडंसं त्याच्यावरती अजून ड्रायफ्रुट्स घेणार आहोत. किती मस्त दिसतायत हे. मी हा तुम्हाला कट करूनही दाखवते. वाव, किती सॉफ्ट आणि मलाईदार आपला rasmalai केक तयार झाला आहे. या रक्षाबंधनला बाहेरून काही आणण्यापेक्षा घरच्या घरीच होऊन जाऊ दे असा rasmalai केक. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे Minal's Cooking Kitchenला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे ब्लेस.